जालना लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार रावसाहेब दानवे यांनी नामनिर्देशन पत्रासोबत दाखल केलेल्या शपथपत्रात शैक्षणिक पात्रतेबाबत चुकीची माहिती दिली आहे, असा आक्षेप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शरदचंद्र वानखेडे यांनी निवडणूक अधिकारी यांच्याकडे नोंदवला आहे. 2014 या वर्षी झालेल्या निवडणुकीच्या वेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना दानवे यांनी 2011 या वर्षी पदवीपर्यंत शिक्षण घेतल्याचं शपथपत्रात नमूद केलं होतं. तर यावेळी अर्ज दाखल करताना मात्र शैक्षणिक पदवी 2012 या वर्षी घेतल्याचं शपथपत्रात नमूद करण्यात आलं. दानवे यांनी नेमकी कोणत्या वर्षी पदवी प्राप्त केली असा आक्षेप वानखेडे यांनी घेतलाय. मात्र शपथपत्रात नमूद माहितीबाबत हस्तक्षेप करण्याचा अधिकार आमचा नाही असं सांगून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र यांनी वानखेडे यांचा आक्षेप फेटाळून लावलाय. याविषयी वानखेडे हे लवकरच न्यायालयात धाव घेणार असल्याचं समजतंय.
रावसाहेब दानवे जे गेल्या 20 वर्षापासून या भागाचं प्रतिनिधित्व करतात आणि खासदार म्हणून आहेत, त्यांच्या अर्जावर आक्षेप घेऊन त्यांनी केलेलं प्रतिज्ञापत्र हे खोटं आहे. त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्याबद्दल त्यांनी जी काय माहिती, एक तर त्यांनी चुकीची माहिती दिली अथवा त्यांना ते त्यांचं जे काय शिक्षण आहे ते कुठेतरी ते खोटं तरी दाखवत आहेत. त्यामध्ये त्यांनी 2011 साली BA झाल्याचं लिहिलेलं आहे आणि आता 2019मध्ये त्यांनी जी प्रत दिलेली आहे, शपथपत्र दिलेलं आहे, त्यामध्ये ते 2012 मेमध्ये उत्तीर्ण झाल्याचं त्यांनी लिहिलेलं आहे. माझा प्रश्न आहे की खरे BA झालेत की नाही, आणि झाले असतील तर 2011ला एकदा BA होतात, 2012मध्ये BA होतात. आता हे BA कसे झाले आणि यांचं शपथपत्र जे आहे हे खोटं आहे. आणि शपथपत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी लिहिलं आहे की जर तुमचं शपथपत्र खोटं ठरलं तर तुम्ही निवडून जरी आला किंवा उमेदवारी तुमची ही कॅन्सल होऊ शकते. तर माझी अशी विनंती मी केली होती आरोंना की यांचा अर्ज फेटाळण्यात यावा, यांचा अर्ज या ठिकाणी आपण मंजूर करू नये.